नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पंचवीस जुलै शुक्रवार दिवस होता. दुपारचे बारा वाजले होते. छत्रपती संभाजीनगरच्या शिऊर पोलीस स्टेशनमध्ये एक तरुण सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना भेटतो आणि त्याने सांगितले की मी माझ्या प्रेयसीची हत्या केली आहे आणि तिचा मृतदेह दौलताबादच्या घाटात फेकून दिला आहे. त्याचे हे वाक्य ऐकून पोलीस निरीक्षक थोडे थबकले. तात्काळ दौलताबादच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांना फोन करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर मृतदेहाचा शोध सुरू झाला आणि घाटामध्ये गुलाबी सलवार घातलेला महिलेचा मृतदेह आढळून आला. या तरुणाने आपल्याच प्रेयसीची हत्या का केली असेल, जाणून घेऊया सविस्तर. छत्रपती संभाजीनगरच्या अगदीमंडी खेडगाव या गावात दीपाली गणेश आसवार ही तेवीस वर्षाची विवाहित तरुणी राहायची. पाच वर्षापूर्वी वैजापूरमधील शंकर त्रिभुवनशी यांच्याशी तिचं लग्न झालं. दोन वर्षाची मुलगी देखील आहे. पण नवऱ्यासोबत पटत नसल्यामुळे ती सासरकडून आली. वर्षभरापासून नवरा आणि मुलगी यांना सोडून अगदी मंडीतच आपल्या आजीसोबत राहायची. जवळपास आठ महिन्यापूर्वी दीपाली ही काही कामानिमित्त आपल्या मामाकडं वैजापूर तालुक्याला गेली. तिथे तिची भेट सुनील सुरेश खंडागळे या एकोणीस वर्षाच्या तरुणाशी झाली. तो तिच्या मामाचा मेहुणा लागत होता. तालुक्यातील काकडी मांडकी गावात त्याचं घर असून तो बँड पार्टीचे काम करायचा आणि त्याचबरोबर अकरावीत त्याचे शिक्षणही सुरू होते. दीपाली आणि सुनील एकमेकांच्या नात्यात आणि वयात जास्त अंतर असल्यामुळे त्यांची चांगली मैत्री जमली. पुढे हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांच्या शरीर संबंधांना सुरुवात झाली. सुरुवातीचे काही दिवस दोघांमध्ये चांगलं सुरू होतं. सुनील हा दीपालीला भेटण्यासाठी वारंवार अगदी मंडीत येत होता. त्याला तिच्याशिवाय करमत नव्हतं. तो तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडाला होता. सुनीलला दीपालीसोबत लग्न करायची इच्छा होती. तेवीस जुलैला गुरुवारी दीपाली ही कन्नडला आपल्या बहिणीकडे गेली. तिच्या बहिणीचं गाव जवळ होतं, त्यामुळे दीपालीनं त्याला फोन केला आणि आपण बहिणीकडं आल्याची तिने माहिती दिली. त्या रात्री त्यांच्यात बोलणं झालं आणि ठरवलं की उद्या फिरायला जायचं आणि तिथूनच अगदी मंडीत आजीच्या घरी चोवीस जुलैला गुरुवारी सकाळीच वडिलांची दुचाकी काढली आणि थेट दीपालीच्या बहिणीच्या घरी तिला घ्यायला गेला. त्या दोघांनी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास दिवसभर वेरूळ लेणे आणि दौलताबाद फिरल्यानंतर सुनील तिला सोडण्यासाठी अगदी मंडीकडे निघाला. दरम्यान रात्री दहा वाजता दौलताबादच्या एका व्ह्यू पॉईंटवर आले. तिथं त्यांनी गप्पा मारल्या आणि मोबाईलमध्ये फोटो देखील काढले आणि जवळपास रात्रीचे अडीच वाजेच्या सुमारास त्यांच्यात वाद झाला. दीपाली ही त्याला एक लाख रुपयाची मागणी करू लागली. तू मला पैसे दिले नाही तर तुझ्यावर बलात्काराची केस टाकेल अशी धमकीही तिने दिली. याच कारणावरून दोघांमध्ये भयंकर वाद वाढला.
हा वाद इतका वाढला की सुनीलनं रागाच्या भरात दीपालीचं डोकं घाटातल्या दगडावर आपटलं. त्यामुळे ती बेशुद्ध पडली. त्यानंतर त्याने तिचं पुन्हा डोकं त्या दगडावर आदळून आदळून तिची क्रूरपणे हत्या केली. त्यानंतर ती मरण पावल्याची खात्री करून तिचा मृतदेह घाटात खाली फेकून दिला आणि त्यानंतर पहाटे आपल्या गावी निघून गेला. पंचवीस जुलैच्या सकाळी सुनील हा झोपेतून उठला, आंघोळ करून चांगले कपडे घातले, चहा घेतला आणि आपण हत्या केली आहे याचं त्याच्या चेहऱ्यावर जराही भाव नव्हतं. पुढे दुपारी बारा वाजता शिवूर पोलीस स्टेशन ठाणे गेला आणि तिथे त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. सध्या सुनील खंडागळे हा पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याने पोलिसांना एक आश्चर्याची गोष्ट सांगितली. दीपाली मला वारंवार बलात्काराची धमकी देत होती. बलात्कारापेक्षा मर्डरचा गुन्हा परवडला म्हणून मी तिला मारून टाकलं आहे. अशा प्रकारे सुनीलने पोलिसांना सांगितले. त्यावर पोलीसही हादरले. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेट.